Yebo. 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 Arowe.
Sir, आपण दोघेही पती पत्नी ज्या वैद्यकीय क्षेत्रात काम करता, परंतु तुमच्या पत्नीने ज्यावेळेला रनिंग क्षेत्रात किंवा क्रीडा क्षेत्रात काम करण्याचा तुम्हाला निर्णय सांगितला असेल, त्यावेळेला तुमची काय पहिली प्रतिक्रिया होती आणि कुटुंबाकडून कशा पद्धतीने त्यांना अ, सहकार्य मिळाले?
हं. म्हणजे जेव्हा तिने म्हटलं की मला ही फिटनेस जर्नी चालू करायची आहे, तर तिचा मेन उद्देश हा होता की तिला जे कोविडमध्ये त्रास झालेला होता त्यातून उभारण्यासाठी तिला तेव्हा कळालं की आयुर् हेल्थ is a wealth आणि जर आपलं शरीर सुदृढ असेल, व्यवस्थित असेल तर आपण आजाराला कमी ब बळी पडतो. तर त्यामध्ये तिने त्यामुळे त्यापासून सुरुवात केलेली आहे आणि तिचा मेन उद्देश असा होता की आपण स्वतःच्या हेल्थसोबत समाजासाठी, लोकांसाठी सुद्धा जनजागृती करण्यासाठी अ, अ, हे प्रयत्न करावे. आणि ती त्या याच्यामध्ये तिच्या प्रयत्नामध्ये सिन्सिअर होती, कन्सिस्टन्स होती आणि त्यामुळे आम्ही पण म्हटलं होतं की जसं की एक प्रकारे आपण prevention is better than cure, तर त्या त्या अ, म्हणीवर तिने काम केलेलं, तिची इच्छा होती पहिल्यापासूनच प्रॅक्टिसमध्ये. त्यामुळेच तिने तिचं फील्डसुद्धा डायबिटॉलॉजी हे जे आहे प्रिव्हेन्शन फार महत्त्वाचं आहे म्हणून ते निवडलेलं आहे. आणि त्यानंतर तिने त्यात वेळोवेळी वेगवेगळे उपक्रम करून व्यवस्थित हे केलेले आहे आणि तिचे जे ध्येय आहे ते तिने पूर्णपणे गाठलेले आहे. तर तिच्या या यशाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही सर्वजण खुश आहोत.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर अश्विनी विनोद जाधव, बुलढाणा शहरामध्ये मागच्या आठ वर्षापासून डायबेटॉलॉजिस्ट म्हणून काम करते आणि रनिंग एक मागच्या चार वर्षापासून कोरोना मला झाल्यानंतर मी सुरू केलं, कारण कोरोनाच्या काळामध्ये बेडवर असताना बऱ्यापैकी हेल्थचं महत्त्व पटलं होतं. त्याच काळामध्ये माझी वहिनी एक्सपायर झाली, त्यातनंही आयुष्य बऱ्यापैकी शिकायला मिळालं की अ, आयुष्याचा भरवसा नाही आहे, त्यामुळे आजचा दिवस आपल्याला चांगला जगायचा आहे आणि या धर्तीवर रनिंग फिटनेसची सुरुवात झाली. मग हळूहळू वॉकिंग सुरू केलं, त्यानंतर जिम, सायकलिंग असं करत करत ज्यावेळेला रनिंग सुरू केलं तेव्हा कळलं की बहुतेक रनिंगमध्ये आपल्याला फार इंटरेस्ट आहे. मग एकवीस किलोमीटर, हळूहळू बेचाळीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर असं मॅरेथॉन्स केल्या आणि अ, पुढे मग कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन नावाचा एक इव्हेंट असतो असं कळल्यानंतर अ, याची थोडी माहिती घेतली आणि तो इव्हेंट ची तयारी करायला सुरुवात केली. साधारण मागच्या दोन वर्षापासून मी रनिंग करते आणि इव्हेंटची तयारी करते आणि मागच्या सहा महिन्यामध्ये कॉम्रेड्सची तयारी करत होते. अ, ही तयारी करत असताना आपल्याला बऱ्यापैकी फिजिकल चॅलेंज तर असतंच, पण त्याहीपेक्षा मोठं चॅलेंज आहे ते म्हणजे मेंटल चॅलेंज. मानसिकरित्या आपल्याला आपल्या सगळ्या भीती ज्या असतात त्याला सामोरं जावं लागतं, आपल्या सगळ्या विकनेसेस ज्या असतात त्याला फेस करावं लागतं आणि त्यातून आपल्याला बाहेर पडून असा पद्धतीचा आपण एक रन करू शकतो. सो हे फक्त रेस किंवा रन नाही आहे, तर रनिंग हे आयुष्य आहे.
म्हणून आपण कॉम्रेड जिंकलात, आता पुढची काय दिशा?
कॉम्रेड्स मॅरेथॉन करण्यामागचा मुख्य हेतू तर आपल्या स्वतःची लिमिट किती आहे हे बघणं होतं. आणि जेव्हा आता लक्षात येतं की नव्वद किलोमीटरही लिमिट नाही आहे, तर कदाचित शंभरही नसावी, कदाचित दोनशेही नसावी, तर हळूहळू पुढे किती जाता येतं ते बघेन. दुसरं म्हणजे कॉम्रेड्सची उपलब्धीनंतर मुख्य हेतू हा पण आहे की जनरल पब्लिकमध्ये मी मी डॉक्टर असल्यामुळे आम्ही पेशंट्स बघतो, लाईफस्टाईल रिलेटेड पेशंटची संख्या जी वाढत चालली आहे त्या बाबतीत सामान्य व्यक्तींमध्ये हेल्थ अवेअरनेस क्रिएट करणे हे माझ्या आयुष्याचं मुख्य ध्येय आहे. तर कॉम्रेड्स म्हणा किंवा रन म्हणा, या सगळ्या माध्यमातून अल्टिमेटली मेसेज मला हाच द्यायचा आहे की जर आपण आपली लाईफस्टाईल सुधारली आणि आपण आपल्या मानसिक बॅरियर जर आपण ओव्हरकम केलं तर आपण कुठपर्यंत पोचू शकतो, हे मला माझ्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे.
कॉम्रेडची तयारी करत असताना आपल्या कुटुंबाची कशी साथ मिळाली?
कॉम्रेडची तयारी करत असताना कुटुंबियांचा खूप जास्त महत्त्वाचा भाग होता, कारण साधारण आठवड्याला ऐंशी ते नव्वद किलोमीटर पळायला लागायचं, संडेला चार चार पाच पाच तासाचे रन असायचे, अशा वेळेला घरातनं बराच वेळ बाहेर राहावं लागायचं. तर हे सगळं समजून घेणे की हे का करतेय आणि यातनं काय मिळणार आहे, हे हा मोठेपणा कदाचित प्रत्येक कुटुंबियांकडे नसावा, पण सुदैवाने म्हणा किंवा नशिबाने माझ्या घरी मला कायम सपोर्ट मिळाला. माझे हजबंड डॉक्टर विनोद जाधव यांनी माझ्या ध्येयाला स्वतःचं ध्येय म्हणून जगलंय आणि माझे सासू सासरे, आई वडील यांनी स्वतः प्रत्येक गोष्टीसाठी मला मदत करणे, प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देणे, काळजी घेणे, थकल्यासारखं वाटत असेल तर त्याची काळजी घेणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सपोर्टपेक्षाही जास्त काळजी त्यांनी घेतली आहे की मी माझ्या ध्येयापर्यंत पोचावं म्हणून.
एकीकडे आपलं वैद्यकीय क्षेत्र आहे आणि आपण क्रीडा क्षेत्रात कसे वाढ?
क्रीडा क्षेत्राकडे वळण्याचं कारण होतं डॉक्टर्स अँड फिटनेस नावाचा एक ग्रुप. तर कोरोना काळामध्ये जेव्हा बेडवर होते त्यावेळेला ह्या डॉक्टर्स अँड फिटनेस ग्रुपला मी फॉलो करत होते आणि जगभरातले डॉक्टर्स काय काय अचीव्ह करतायत हे बघून असं वाटायचं की आपण का करत नाहीये किंवा आपण का स्वतःलाही ट्राय नको करायला. लोक आयर्नमॅन करत होते त्या काळामध्ये, लोक बी आर एम करतात, सायकलिंगच्या सहाशे हजार किलोमीटरच्या रेसेस असतात ते करत होते. ते करताना एक प्रेरणा मिळाली की आपणही कदाचित करून बघू शकतो, सहाशे नाही जमणार कदाचित शंभर जमेल. तिथनं सुरुवात झाली आणि मग रनिंग केल्यानंतर रनिंगमध्ये तर कळालं की आपण बऱ्यापैकी करू शकतो. हळूहळू का होईना अंतर वाढत होतं आणि स्पीडही वाढत होता.
इतर युवतींना आणि महिलांना काय संदेश?
महिला आणि सगळ्या युवतींसाठी मला सगळ्यात महत्त्वाचा एक मेसेज असा द्यायचा आहे की महिलांनो, तुम्ही खूप इम्पॉर्टंट आहात आणि तुम्ही किती चांगले आहात किंवा तुम्ही किती वर्थ आहात हे तुम्हाला इतर कोणी सांगण्याची गरज नाही आहे. बरेच वेळेला आपल्याला असं वाटतं की समोरचा मला चांगला म्हणेल तर मी चांगला किंवा समोरचा वाईट म्हणेल तर मी वाईट, असं नसून आपल्या आतमध्ये जे गुण आहेत आपण जर त्यावर लक्ष केंद्रित केलं तर आपण आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. स्वतःसाठी एक तास वेळ देणे, स्वतःचे छंद जोपासणे हा कुठल्याही पद्धतीचा दोष नाही आहे. आपला स्व आपला मूड चांगला असेल, आपली हेल्थ चांगली असेल तर आपण आपल्या कुटुंबियांना मदत करू शकणार आहे आणि आपलं कुटुंबसुद्धा चांगल्या पद्धतीने जुळवून ठेवू शकणार आहे.
प्रत्येक महिलेने आपल्यासाठी एक तास वेळ, एक तास, दीड तास आपले छंद जोपासण्यासाठी, मग तो हेल्थ असावा किंवा नॉन हेल्थ असावा, पण तो छंद जोपासणं आवश्यक आहे.